अभोणा पोलीस स्टेशन अंतर्गत रन फॉर युनिटी मॅरेथॉन उत्साहात संपन्न झाले. राष्ट्रीय एकता दिनानिमित्ताने अभोणा पोलीस स्टेशनच्या वतीनं 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 6:30 वाजता अभोणा पोलीस स्टेशन येथे रन फॉर युनिटी आयोजन करण्यात आलं. देशातील एकात्मता, सामाजिक बांधिलकी आणि शौर्याचं प्रतीक असलेल्या या उपक्रमाचं आयोजन विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कळवण किरण सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनानुसार योगिता कोकाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, अभोणा पोलीस स्टेशन यांनी केलं. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्ताने अभोणा पोलीस स्टेशन येथे आयोजित केलेल्या रन फॉर युनिटी कार्यक्रमात सर्व मित्रपरिवार तसेच नागरिकांनी सक्रिय सहभाग घेतला. राष्ट्रीय एकता आणि अखंडतेला प्रोत्साहन देण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा एक रन फॉर युनिटी कार्यक्रम होता, जो सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती निमित्ताने आयोजित करण्यात आला होता. अभोणा पोलीस स्टेशनच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. संताजी चौक ते चणकापूर दरम्यान या दौडचं आयोजन होतं. पहिल्या 5 स्पर्धकांना विविध प्रकारच्या माध्यमातून पोलीस स्टेशनतर्फे बक्षीस वितरण करण्यात आलं. तसेच स्पर्धेमध्ये उपस्थितांना टी शर्ट देण्यात आले. यावेळी स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेल्या सर्वांसाठी चहा नाश्त्याचंही आयोजन होतं. तसेच उपस्थित अभोणा गावातील पंचक्रोशीतील ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ, खेळाडू, महिला, चिमुकल्यांनी देखील सहभाग नोंदवला. अभोणा पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांनी खेळाडूंचा तसेच सहभागी झालेल्या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचे आभार मानले. Star 24 Fast News साठी राजेंद्र राठोड, कळवण.